Morshi police सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील विदर्भ कॉलनी येथील रहिवासी फिर्यादी दिनेश कुबडे आपल्या कुटुंबासह शेजारी राहणाऱ्या माथनकर यांच्या मुलीच्या विवाह समारंभासाठी गेले होते. लग्न समारंभ पार पडल्यानंतर दुपारी ते घरी आले असता घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी घरात प्रवेश केला असता घरातील दोन लोखंडी कपाट चोरट्यांनी फोडलेले आढळून आले होते. दोन्हीही लोखंडी अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम अंदाजे पाच ते सहा लाखाचे ऐवज चोरट्याने चोरून नेला. याबाबतची तक्रार मोर्शी पोलिसांना मिळताच पोलीस पथकाने घटनास्थळाचा पंचनामा केला असून घटनास्थळी चांदूर रेल्वे येथील उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र शिंदे यांनी भेट दिली. तसेच श्वान पथक सुद्धा घटनास्थळी दाखल झाले असून अज्ञात चोरट्यांचा पोलीस शोध घेत आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.